बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 23 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. ग्रीन मलेशियन नारळ बुटकी लोटन जात आहे. लावल्यापासून आपल्याला अगदी 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळं आपल्याला खात्रीची रोपाबरोबरच लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री प्रविण आडसूळ सर, गोळेवाडी. आता प्रवीण सर एक ग्रामसेवक आहेत. त्यांना गोळेवाडीमध्ये एक नवीन फळबाग लागवड करायची आहे. त्यामध्ये प्रवीण सरांनी थाई सफेद जांभळ, त्याचबरोबर तायवान पिंक पेरू, टिश्यूचं सागवान, त्याचबरोबर काटेसावर असेल, अशी जी ग्रामपंचायतीसाठी नवीन जी झाडं, जेणेकरून बगीचा लावल्यानंतर ग्रामपंचायतीसाठी उत्पादनाचे एक साधन, यासाठी हा प्रकल्प राबवलेला आहे. ग्रामसेवक हे जबरदस्त व्यक्तिमत्व असलेले प्रवीण आडसूळ साहेब नवीन धडाडीचे जे त्यांना काम करण्यासाठी असं नवीन नवीन प्रोजेक्टमध्ये चांगलं फळबाग लागवड असेल, त्याचबरोबर नवीन उपक्रम असतील, त्यासाठी प्रयत्नशील असणारे असे हे प्रवीण आडसूळ सर जबरदस्त व्यक्तिमत्व आहे. आता साहेबांनी जी रोपं घेतलेली आहेत त्यामध्ये ग्रामपंचायतच्या ज्या जागेमध्ये पुनर्वसन झाल्यामुळं तिथं आता नवीन त्यांना फळबाग लागवड, पेरू तायवान पिंक असेल, सीताफळ बाळानगर असेल, मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ असेल, त्याचबरोबर मसाल्यामध्ये वेलदोडा, त्याचबरोबर सफरचंद, थाई सफेद जांभळ अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. बारमाही आंबा, ATM आंबा अशी सर्व प्रकारची रोपं घेऊन नवीन असं त्यांना ग्रामपंचायतीसाठी पुनर्वसन झालेल्या गोळेवाडी ग्रामपंचायतीसाठी त्यांना अशी फळबाग लागवड करायची आहे. त्यासाठी सरांनी आपल्याकडे ही जी रोपं घेतलेली आहेत. मलेशियन डॉर्फ हा जो नारळ आहे, नारळामध्ये 400-450 मिली पाणी, त्याचबरोबर नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी तयार होतं, नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. अशी बुटकी लोटन जात आहे, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5 ते 3 वर्षात बागेला उत्पादन चालू होतं आहे. हो, ते रोप हल्लेलं आहे, ते रोप हल्ले बाजूला काढा ते. हां, घ्या बाजूला, हल्लाव ठेवा बाजूला ना, नजर सांगते आपली. जे रोप असं खराब वाटते ते बाजूला काढलं जाते. आता शेतकरी बंधू, ही क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी आणि नारळ खोबऱ्यासाठी चालणारी जी 2 in 1 जात आहे. आता थप्पी लावणारे आमचे चंद्रमामा असतील, गणपमामा असतील, अगदी रिटायरमेंटला आलेली व्यक्ती आहेत. बघू शकताय अशा प्रकारचं नर्सरी आपली 44 वर्षापूर्वीची आहे. शासन नर्सरी अनुदानला बिल मिळतं. अशा प्रकारची खात्रीशीर रोपाबरोबरच लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण. जे खराब रोप वाटते असं बाजूला काढलेलं आहे. अशा प्रकारचं जी रोपं आहेत, मलेशियन डॉर्फ नारळ, त्याचबरोबर लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT TD अशी सर्व रोपं मिळतात.
अशा प्रकारची ही लोडिंग श्री प्रविण आडसूळ सर, ग्रामसेवक गोळेवाडी फलटण बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आहे. नारळ जर म्हटलं तर महाराष्ट्रात माझ्या बागा ज्या चालू झाल्या आहेत त्या परळी वैजनाथमधील गोवर्धन मुंडे काका, अगदी त्या शेतकरी बंधूंनी 60 किलोच्या बॅगमधला नारळ लावून 1.5 वर्षात उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर परभणी पातर्डीमधील जे आपले अर्जुन केंद्रे काका असतील, त्याचबरोबर डुकरे साहेब म्हणून असतील, त्याचबरोबर पिंपरी देशमुखमधील जे एक्सायमध्ये सर्व्हिसला आहेत, लोहीग्राममधले निळे शेतकरी, असे जे शेतकरी बंधू आहेत. कारण महाराष्ट्रात माझ्या सर्व ठिकाणी बागा डेव्हलप झालेल्या आहेत. अगदी सोलापूर असू दे, नांदेड असू दे, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यामध्ये अशा सर्व ठिकाणी बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आणि ही जी नारळाची बुटकी लोटन जात आहे ही लावल्यापासून जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. नारळाची सर्व साईज सर्वात मोठी त्या. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.